क्रांतिकारी जोहार, जय भीम. पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासींना हद्दपार करण्याचे जे षडयंत्र सगळ्या ठिकाणी चालू आहेत, अनेक प्रोजेक्ट आले आणि त्याच्यातून आदिवासींना विस्थापित किती ठिकाणी करणार आणि आदिवासींना इथे या जिल्ह्यामध्ये ठेवायचे की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. आज हे जे माझ्या समोर दिसतात सर्व उपोषण करते, हे आदिवासी समाजाचे उपोषण करते. शिसवे ग्रामपंचायत, शिसवे आंबोली ग्रामपंचायत जे आहे डहाणू तालुक्यामधील, या डहाणू तालुक्यातील शिसवे आंबोली ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जलजीवन प्राधिकरणाचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना तेथील असलेले हे कसून खात असलेली जमिनीवरती ह्या सरकारी अधिकाऱ्यांनी कब्जा केला. त्यांना कुठलीही पूर्वसूचना दिली नाही, त्यांच्या नावाचा सातबारा आहे, त्यांना कुठल्या प्रकारची नोटीस दिली नाही. त्यांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून ग्रामपंचायत ही ग्रामपंचायतमध्ये जे सरपंच किंवा जी बॉडी आहे ही BJPची आहे. भाजप हा आदिवासींच्या विरोधात असलेला पक्ष आहे हे जगजाहीर आहे आणि ह्याच पक्षातील लोकांनी या आदिवासी लोकांना त्या गावामध्ये वाळीत टाकलं. वाळीत टाकणं, कुठल्याही समाजाला वाळीत टाकणं हा खूप गंभीर प्रश्न असतो, फार मोठा गुन्हा आहे. कायद्याने कुणालाही वाळीत टाकता येत नाही. आज आपल्या राज्यघटनेच्या घटनेमध्ये जे अधिकार दिलेले आहेत त्याच्यामध्ये वाळीत टाकणं हा इतका गंभीर प्रश्न असताना ह्या लोकांना वाळीत टाकलं, नदी विहिरीवर पाणी भरून दिलं जात नाही, रस्त्याला चालून देत नाही, यांना कुठल्याही गावच्या सुविधा दिल्या जात नाहीत, यांना वाळीत टाकलं आणि म्हणून आपल्या न्याय हक्कासाठी त्यांची जमीन मिळावी. ती जमीन जर जलजीवन प्राधिकरणाने जर घेतली तर हे भूमिहीन होतील आणि त्यांना कसून खाण्यासाठी जमीन उरणार नाही. आम्हाला काहीतरी जमीन द्या कुठेतरी, निदान आम्ही पोट भरू किंवा आम्हाला काहीतरी मोबदला द्या. फक्त एवढ्या छोट्या मागण्या आहेत. त्यांना गावामध्ये पाण्याची जी योजना आहे ती पाहिजे, पाणी हे गरजेचं आहे, त्यांना पण माहिती आहे, परंतु त्याच्या ते विषयाला डावलून त्या लोकांनी ह्यांचे जमिनीवरती काम चालू केलं, फोकलेन लावले, JCB लावले, सर्व तेथील झाडं. विचार करा की तेथील कॉन्ट्रॅक्टरने कुठल्याही वन डिपार्टमेंटची असो किंवा कुठल्याही डिपार्टमेंटची परमिशन न घेता तेथील झाडं तोडून टाकलेली आहेत आणि त्याची मोजणी केली नाही, पंचनामा नाही. जेव्हा तक्रार आम्ही लोकांनी केल्यानंतर त्यांचं पंचनामा केलेला आहे. प्रश्न असा राहिला की आता ह्या लोकांनी करायचं काय? ह्या लोकांना 5 दिवसापासून आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी स्वतःच्या हक्कासाठी बसलेले असताना 5 दिवसापासून कुठलाही शासकीय कोणीच आला नाही ना, कुठलाही शासकीय अधिकारी इथे आलेला नाही. त्या गावचा ठराव नसताना ग्रामसेवकाने खोटा ठराव दिलेला आहे आणि हे काम सुरू केलेलं आहे. लवकरात लवकर जर ह्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याने लक्ष दिलं नाही आणि जर ह्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही आवाहन करेल पूर्ण जिल्ह्यातील आदिवासी संघटनांना आणि सर्व जे समाजकार्य करणाऱ्या लोकांना की येथे सामूहिकरित्या 100, 500, 1000, 2000, 10,000 पब्लिक आम्ही जमा करून ह्या कलेक्टर ऑफिसला घेरावा घालणार आणि जमलंच तर ह्यांना यांच्याशी बोलतोय आणि यांना आत्महत्या करण्याच्या, त्यांच्या आत्मदहन करण्याच्या त्यांची तयारी आहे. पण मीच म्हटलं की नाही, कलेक्टर साहेब चांगले आहेत, लवकरात लवकर तुमच्या मागणी ते मान्य करतील. आम्ही शिष्टमंडळाने ह्यांना घेऊन आता कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत आणि जर या आज पाचवा दिवस आहे, आज जर मागण्या त्यांनी मान्य केल्या नाहीत तर पुढील जे काय आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही सांगत नाहीत. लवकरच ते कलेक्टर साहेबांशी बोलू. धन्यवाद.
आपला हा जो मुद्दा आपण बोलतोय, खूप विषय आदिवासीवरती अन्याय होतो, तर याच्यासाठी आदिवासी संघटना आपल्याला भेटण्यासाठी आले होते का?
हां, हो. हा मुद्दा वास्तविक पाहता आमच्याकडे बरे 2-3 दिवसानंतर आमच्याकडे आला. एका संघटनेच्या सोबतच ते भूमिपुत्र संघटना म्हणून आहे, त्यांच्या संलग्न त्यांनी हे चालू केलं. जेव्हा मला माहिती पडलं, मी उलगुलान ब्रिगेडचा अध्यक्ष आहे आणि आझाद समाज पार्टीचा महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. जेव्हा मला प्रकरण कळलं की आदिवासी बांधवावर अन्याय होत आहे, तेव्हा आम्ही इथे आलो, त्याची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांशी पण बोललो. ते बोलतात की अजून चौकशी सुरू आहे. वास्तविक आता 5 दिवसात चौकशी पूर्ण होऊन त्यांना न्याय द्यायला पाहिजे होता.
आपण ती आपले जे आहे ते आपले पेसा ग्रामपंचायत आहे का?
हो, 100% आदिवासी असलेली ग्रामपंचायत आहे, पेसा आहे, पेसा ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतच्या ठरावाशिवाय तिथे कुठलाही प्रोजेक्ट राबवला जाऊ शकत नाही. परंतु हे खोटे ठराव घेऊन फक्त प्रोसिडिंग मी पाहिली, फक्त प्रोसिडिंग लिहिलेली आहे, त्याचा ठराव नसताना तिथे काम सुरू केलेलं आहे.
परंतु त्या ग्रामसेवक कारवाईची मागणी आपण करणार का?
नक्कीच त्या ग्रामसेवक आणि संबंधित जे कोणी असतील, BDOने जर त्याची दखल घेतली नसेल तर ग्रामसेवक सोबत BDOवर पण ॲक्शन करायला आम्ही लावणार आहे साहेब.
तर आपल्या जर मागण्या पूर्ण जर नाही केल्या तर आपण पुढे काय करणार?
इथे मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर यांना घेऊन आझाद मैदानावरती उपोषण करण्याची तयारी आहे आपली.
आपण याच्या अगोदर आपण माननीय आपले कलेक्टर साहेबांना भेटले होते का आपण?
कलेक्टर साहेबांना ह्यांचे प्रतिनिधी जाऊन भेटले होते आणि SP साहेबांना मी पर्सनली मगाशीच फोन केला होता की तेथे असलेले बंडगर नावाचे PI आहेत, या PIने ॲक्च्युली ह्या दोन्ही ग्रामस्थांच्या ज्या काय समस्या आहेत त्यांना वाईट का टाकलं किंवा काय याची विचारपूस करायला पाहिजे होती आणि ज्यांनी वाईट टाकले त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते.
बरं.
परंतु असं काही कुठल्याही प्रकारचे PIने यांना कोऑपरेट केलं नाही, उलट यांना धमकावण्याचा प्रयत्न केला असं त्यांचा आरोप आहे.